त्यांच्या मार्गदर्शनाखाली थोडंसं मी काम केलं, कारण का ते कोरेगाव भागामध्ये त्या भागामध्ये बैल मार्गदर्शनाखाली थोडंसं काम केलं मी.
हं.
मग त्यांचा अनुभव आणि माझं काय नॉलेज ह्या माध्यमातून मी आज गणाला एक चांगला जीवदान दिलं आहे.
बरं, गणाचं साधारणतः ह्या 15 दिवसात किती वजन कमी झालं असेल? म्हणजे ते आता मला बराच खराब दिसतोय.
हा, बैल निम्माच झाला आहे.
होय ना?
हा, निम्माच झाला आहे. म्हणजे एकदम असा एकदम आता ह्याच्यामध्ये होता, पण आता तो पूर्णच हे झालाय. सर गणा, सर सर गणा सर.
मग असू द्या, असू द्या. मग आता मला सांगा की पवनी घालताना जो प्रॉब्लेम आला, त्याच्यानंतर हा आजारी पडला, निमोनिया झाला.
हां
पण आता हे तुम्हाला समजा लगेच लक्षात तरी आलं, पण असे बरेच लोक आहेत की मग ते लक्षातच येत नाही.
हां. नाही ते मी तर मग अगदी बैलगाडा क्षेत्रातील माझ्या बैलगाडा प्रेमींना मी असं सांगेल की पवनी ही एका मिनिटाच्या आतली असावी. जर तुम्ही जास्त पवनी दिली, कारण का
बरं, 1 मिनिटाच्या आतली का ते सांगा मला.
हा 1 मिनिटाच्या आतली का, तर हे पण सांगतो.
ती वेळ सेकंद ते सांगा मला.
हा, कारण का ज्यावेळेस 1000 फुटाचं मैदान असतं त्यावेळेस आपण गाडी सुटल्यापासून निकाली रेषेपर्यंत येईपर्यंत हा एक 22 ते 23 सेकंदाचा फेर असतो.
हं. हां.
22 ते 23 सेकंदाचा फेर असतो. त्यानुसार जर आपण 1 मिनिटाची पवनी घातली किंवा 1 मिनिटाच्या आतली पवनी घातली, पाऊण मिनिटाची घातली, तर आपले तिथं एका पवनीला 3 फेऱ्याची पवनी होती.
हं. हां.
हा, 3 मिनिटाची. त्यामुळं कुठल्याही बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा प्रेमींनी पाऊण मिनिटाच्या पुढं पवनी घालू नये, हीच माझी विनंती असेल.
म्हणजे धोका आहे पुढं.
हा, पुढं धोका आहे. हा 100% धोका आहे.
1, 1.5, 2 मिनिटं झाले, 4 मिनिटं झाले की तो जास्त धोका आहे.
हा हा तो धोका आहे. हा तो धोका आहे.
हां.
ते जी रिस्क कुणीही घेऊ नये, हीच माझी सर्वांना विनंती असेल.
हं.
कारण का आज बरेच असे आपले बैलगाडा क्षेत्रातले लोक आहेत की लहानाचा मोठा करतात, पवनीला नेतात, किंवा आज निमोनिया हा आजार की फुफ्फुसाशी रिलेटिव्ह असणारा आजार आहे.
हं.
बाकीचे आजार हे वेगळे आहेत, पण बैल क्षेत्रामध्ये बैलाला होणारा सगळ्यात टिपिकली आजार म्हणजे निमोनिया.
हं.
आणि मला ह्याच्यातून एवढा मोठा अनुभव, एवढं मोठं शिकाय काय गोष्टी मिळाल्या की ते न सांगण्यासारखं आहे. आज खरोखर मी आभार मानेल त्या डॉक्टरांचं की मला त्यांनी तो सल्ला दिला. मी त्यांच्या सल्ल्यानुसार माझ्या नॉलेजचा मी माझा वापर केला आणि माझ्या गणाला मी जीवदान दिलं.
हं.
आता हा अनुभव जे गणा तुम्हाला आला एक 15 दिवसाचा, म्हणजे ह्या आजारातून तुम्ही गणा व्यवस्थित केला, पण हे तुम्हाला का वाटलं की बा आपण शेअर करावा?
हा. कारण का की बाबा आज सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांकडे सर्वांकडेच आज बैल आहेत.
हं.
तर कसं होतंय, ज्या मी असं कुणाला नावं ठेवणार नाही की ज्याला अनुभव आहे त्या ह्याच्यातला, त्या गोष्टीचा, की बाबा ज्याचं त्यानंच ते मला तर वाटतं की त्यानं त्याचा उपचार करावा.
हं.
ज्या गोष्टी ज्या गुणाला जमत नाहीत त्या गोष्टीला त्यानं रिस्क घेऊ नये.
हं.
आपल्या सिनियर डॉक्टरशी, आपल्या अनुभवी डॉक्टरांशी त्यांनी कॉन्टॅक्ट करून त्यांचा सल्ला घेऊन त्या गोष्टी केल्या पाहिजेत.
हं.
ही मला त्याच्यातून शिकायला मिळालं आणि त्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
हां, पण तुम्ही मगाशी मला बोलताना बोलला की मी ज्या फेजमधून गेलो ती इतर लोक बरीच जातील आणि मग हे सर्वसामान्यांसाठी म्हणजे धोक्याचीच घंटा आहे ना, आज इतकी मोठी किमतीची वस्तू सांभाळायची.
हा. हो, हो, धोक्यात. हा. हा.
हां, तर त्यांना हा अनुभव शेअर करता यावा, मग त्यातून ते काय शिकता यावं म्हणून तुम्ही अनुभव शेअर करायचं ठरवले.
हा.
तर हे सर्वसामान्यांनी आता काय करायचं अशा गोष्टीच्या वेळेस?
सर्वसामान्यांनी असं करावं की पवनी घालताना एक लिमिटमध्ये पवनी घालावी आणि जर बैलाला काय असा आजार झाला तर अनुभवी डॉक्टरांचा नॉलेज घेऊन किंवा ज्या गोष्टी अनुभवल्यात, जे नाही आता आज मी आज हे प्रॅक्टिकली अनुभवलंय, म्हणजे माझ्या स्वतःच्याच बैलावर हे जीवावर आलं तर ते अनुभवलंय.
हं. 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 हं.
आज मला जरी कुणी फोन करून सल्ला विचारला तर मी अगदी त्या गोष्टीचा सल्ला अगदी द्यायला बिनधास्त त्या गोष्टी सल्ला द्यायला तयार आहे.
हं. आता बोलताना असं लक्षात आलं की बाबा हे बरी क्रिटिकल परिस्थिती होती.
हां.
आज तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करता, तुम्ही स्वतः वेटरनरी डॉक्टर आहेत, म्हणून ह्या परिस्थितीतून तुम्ही बाहेर निघाला, बरोबर आहे.
हा, बाहेर निघाल.
पण मग आमच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींनी त्यावेळेस काय करायचं?
नाही, त्यावेळेस सर्वसामान्य व्यक्तीने मी म्हणतोय की ज्याला अनुभव आहे, ज्या डॉक्टरला ह्या बैलातला, आणि मी तर असं म्हणेल की म्हणजे LDO doctor असतील किंवा अनुभवी डॉक्टर असतील, अगदी सगळ्यांनाच ह्या गोष्टीचं नॉलेज असेल असं मी नाही म्हणू शकत नाही.
हं. हं.
कारण का मी ज्या डॉक्टरांना फोन केला होता की बाबा काय ना असा असा बैल आहे, आज ते HFमध्ये प्रॅक्टिस करणारे डॉक्टर आहेत, बैलामध्ये प्रॅक्टिस करणारे ते डॉक्टर कमी आहेत की जे म्हणले की त्या बैलाची आशा सोडून द्या, ते डॉक्टर HFमध्येच अगदी फुल टाईम प्रॅक्टिस करणारे आहेत.
हं. हं. हं.
त्यांना मी म्हणणार नाही की ते वेगळं असतं, हे काय वेगळं असतं, पण थोडंसं क्रिटिकल निमोनिया हे HFमध्ये होणारा आजार जरा कमी प्रमाणात असतो आणि पाळणाऱ्या बैलाला किंवा पवनी टाकणाऱ्या बैलांमध्ये, खिल्लार बैलांमध्येच हा निमोनियाचा आजार जास्त प्रमाणात किंवा कॉम्प्लिकेटेड असतो.
बरं. आता त्याचबरोबर माझं काय मत आहे की सर्वसामान्य व्यक्ती काय करते की आता तुम्हीच म्हटलं की मी बी अपेक्षा एका वेळेस सोडून दिली होती, मग तशी अपेक्षामध्ये सोडली नाही पाहिजे, तर प्रयत्न करत राहिलं पाहिजे.
हो, सोडून दिली ती. हा, सोडली नाही पाहिजे, प्रयत्न केलं पाहिजेत. कसं असतंय, हे सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाकडं अगदी पैशानी भरगच्चा माणूस असतो असं असं नसतंय.
हं, हं,
अगदी ज्याच्याकडे पैसा असतो अगदी त्याला पण अगदी मी तर असं म्हणेल की करोडपतीकडे जर हा माझा बैल असता आज त्या कंडिशनला तरी हा बैल जगू शकला नसता.
हं, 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 हं.
कारण का मी त्याला एक आयुष्य ट्रीटमेंट दिल्यासारखी मंगळवारपासून मी ट्रीटमेंट देतोय त्याला. आयुष्य ट्रीटमेंट म्हणजे त्या पद्धतीनं मी माझा गोठा तयार केलता. हा
हा, आता ते मी बघितलं, तुम्ही मग कशा आलं तर ते पाचट म्हणजे ते पाचटीची गादी केली.
हा हा पाचट टाकून त्याला गादी बिदी तयार करून अगदी त्याला गरमी म्हणजे त्याला की असं जाणवलं नाही पाहिजे की मी अगदी आजारीच आहे, पूर्ण अगदी फील झालोय असं पण जाणवलं नाही पाहिजे.
हं, हं.
अशा पद्धतीने मी त्याला त्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे.
साधारणतः आता हे तुमचं बाबा ठीक आहे, तुमची फी आहे, म्हणजे तुम्ही स्वतः डॉक्टर आहे, मग औषध गोळ्या हे अजून तुम्हाला फ्री माहिती बरं, तरी खर्चिक पण नाही नाही, ऐका की म्हणजे ही ट्रीटमेंट बरीच आता खर्चिकच झाली असेल ना?
नाही, औषध हो, माझे साधारण मी डॉक्टर असून सुद्धा मेडिसिन हे काय मला फुकट नाही.
हं.
माझे साधारण ह्या बैलासाठी 10 ते 15,000 रुपये माझा खर्च झाला.
हां.
हा, 15,000पर्यंत माझा औषध उपचार झाला.
नाही मग ठीक आहे ना, मग आता डॉक्टरची फी हे म्हणलं तर समजा 20,000 रुपये जाईल, पण मला सांगा की म्हणजे हे खर्च बी करणं गरजेचं आहे आणि हे खर्च करू शकतो, कारण आज एक सर्वसामान्य व्यक्ती मैदानात गेला तर 15-20 हजार रुपये खर्च करतोच ना, म्हणजे तो खर्च करणं आज बी गरजेचं आहे.
हा हा. हो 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 हो, गरजेचं आहे.
हं.
हो
म्हणजे बैलावरती खर्च केला पाहिजे तो, म्हणजे हा असा आजार झाला तर.
हो, बैलावरती ज्याला नाद आहे त्याने तो हा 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 असा आजार झाला तर बैलावरती खर्च हे अतिशय गरजेचं आहे.
हां, म्हणजे मी म्हणतो आज
अशा शेवटचा श्वास चालू आहे तोपर्यंत.
म्हणजे उदाहरणार्थ फीस आज 20,000 रुपये, पण मी म्हणतो 30,000 जरी गेलं तरी पण ती अपेक्षा सोडली नाही पाहिजे आणि खर्च केला पाहिजे.
हा, अपेक्षा सोडली नाही पाहिजे. ज्याचा ज्या बैलाचा ज्याचं प्रेम आहे ते आपल्या जीव बैलावर, जोपर्यंत बैलाचा श्वास चालू आहे तोपर्यंत प्रयत्न हा सोडला नाही पाहिजे, मी तर असा म्हणेल.
हं, हं.
आणि मी तेच आशेने, मी त्याच अपेक्षेने, मी बैलाचा श्वास चालू आहे तोपर्यंत मी प्रयत्न करणार ह्या अपेक्षेने मी त्याला ट्रीटमेंट दिलं आणि माझ्या त्या ट्रीटमेंटला यश आलं.
बरं. आता त्याने वैरण खाल्ली नाही, म्हणजे चारा खाल्ला नाही 15 दिवसात, आता थोडा थोडा खायला लागला,
पहिल्या 8 दिवसामध्ये थोडा थोडा खाल्ला, पण ह्या
मग आता खुराक खातोय का? खुराक?
खुराक खातोय पण थोडा खातोय.
बर.
अजून त्याची जे म्हणतो आपण लिव्हर काम पूर्ण करत नाही.
हं,
हा, अजून रुमेन पूर्ण काम करत नाही.
हं.
त्याच्यामुळं आता थोडा थोडा चारा खुराक खायला लागलाय. थोडा चारा चारा चांगल्या पद्धतीने खातोय त्याला.
आणि मग चारा काय आपलं पचायसारखा हा थोडा हलका देताय का?
हा, हलका हलका म्हणजे त्याला जे खाऊ वाटतंय बाबा, वाड्याच्या कांड्या खाऊ वाटत्यात सुरुवातीच्या, तोच खातो.
हं, हं.
मका खाऊ वाटते तीच खातो. बाकीचं गवत खाऊ वाटतंय तोच खातो. मग त्याला जे पाहिजे खाऊसं वाटतंय ते आमच्याकडं चारा उपलब्ध आहे आणि तो आम्ही त्या उपलब्ध करतो.
हां, हां. आणि आपलं खायला तेवढं ते पुढं टाकायचं, खायला तेवढं खायला.
हा हा हा, नाही नाही, आम्ही चारतो. मी 8 ते 8 दिवस पहिल्या 8 दिवसात त्यानं ते स्वतः खाल्लं थोडं थोडं, पण नंतरच्या 8 दिवसात आम्ही चारायचा प्रयत्न केला, बा लहान मुलाला चारतो असं, पण तो खातच नव्हता.
हं. हं.
तर आम्हाला तो रिस्पेक्टच देत नव्हता खाण्यामध्ये.
बर.
नंतर नंतर हा शनिवारपासून तो खायला लागला. आम्ही चारायचो
मग आता चारा खात नव्हता, मग काय खुरकाचं गोळं वगैरे काढून चारलं का तुम्ही?
नाही, नाही, आम्ही फक्त त्याला सलाईन ट्रीटमेंटवर त्याला 8 दिवस जगवला.
बर.
हा, हो, सलाईन इंजेक्शनवरती, औषध उपचारावरतीच आम्ही त्याला जगवला.
सलाईनमधूनच अन्न दिलं. हां.
हा,
आणि मग परत खायला लागले आता किती दिवस झाले?
आज शनिवारपासून तो खायला लागला.
म्हणजे आज तिसरा दिवस आहे.
हो, तिसरा दिवस आहे.
हं.
शनिवारपासून खायला लागला.
आणि तुम्हाला
पूर्ण 5 दिवस त्याचं खाणं पूर्ण स्टॉप होतं.
हां.
मी फक्त औषध उपचारावरती 5 दिवस त्याला जगवला. 5 ते 7 दिवस.
आता हे कुठल्या दिवशी म्हणजे ट्रीटमेंट चालू केल्यापासून, म्हणजे तो आजारी पडल्यापासून किती दिवसानंतर तुम्हाला असं वाटलं की बैल आता आपला जगेल?
मला तो शनिवारी वाटलं, म्हणजे 15 दिवसानंतर मला वाटलं की तो आता आपल्या बैलाचा धोका टळला आहे.
बर.
हो, 15 दिवसानंतर.
आणि सगळ्यात जास्त धोका म्हणजे ज्या दिवशी तुम्ही पोहणी घातलं त्याच्यानंतर किती दिवसानंतर तुम्हाला असं वाटलं की आता आज बैल आपला नाही?
हा, 10व्या दिवशी मंगळवारी, म्हणजे पवनी घातल्यापासून 10व्या दिवशी मला वाटलं, कारण का ज्यावेळेस माझं ते कॉन्टॅक्ट झालं आणि मी घरी विजिट करून ज्यावेळेस घरी आलो त्यावेळेस बैल आमचा पूर्ण झोपल्या पसारलाच होता, म्हणजे संपलाच होता.
हं. हां. हां, हां, हां.
पण अपेक्षा सोडली नव्हती मी.
बरं, आता तो जे न्यूमोनिया झाला, आता न्यूमोनियाबरोबर अजून कुठले आजार होऊ शकतात अशा वेळेस?
निमोनियामधून मग मी सांगितलं ना, माझी एक दुसरी चूक झाली की ते आयुर्वेदिक औषध जे सांगितलं होतं त्याच्यामध्ये परत ॲनिमियामध्ये बैल आमचा गेला. म्हणजे
म्हणजे आता ॲनिमिया म्हणजे एक साधारणतः शेतकऱ्याला, तुम्ही आता डॉक्टर भाषा आहे तुमची, पण आम्हाला शेतकऱ्याला समजेल असे ते सांगा थोडंसं.
ॲनिमियामध्ये म्हणजे थोडक्यात पॉयझनिंग तयार झालं.
हां.
हां, मग त्याच्यामध्ये तो गेला आणि त्याच्यात थोडासा परत शुक्रवारी आमचा पूर्ण परत बैल आणखी सिरियस झाला.
हं. बर.
हां, आम्ही गुरुवारी संध्याकाळी ते आयुर्वेदिक औषध द्यायचा प्रयत्न केला, ते उशिरा पाजल्यामुळं तो आमचा ॲनिमियामध्ये गेला बैल.
हं.
हां,
बर, बर, बर. आणि मग परत हे शुक्रवार नंतर मग शनिवारी परत नॉर्मलमध्ये आला.
शनिवारी, हा शुक्रवारची मी आमचे सहकारी मित्र डॉक्टरांना मी फोन केला. डॉक्टर म्हणले आता तुमचं काय डोकं चालतंय त्या पद्धतीने करा, तुम्हाला जी काय तिथली प्रत्यक्षात कंडिशन काय वाटते त्यानुसार तुम्ही औषध उपचार करा, मी काय सांगतो ते बघा, प्रयत्न करा. मी त्या आशा सोडली नाही, मी ती प्रयत्न सोडले नाही.
हं. बर. आता त्याचबरोबर काय होतं, आता बऱ्याच जणावरती अशी <clears throat> अडचणी येतात, म्हणजे ही वेळ येऊ नये अशी माझी इच्छा आहे, बरोबर आहे.
हां
पण न जाणो कोणाला एखाद्याला अडचण पडली तरी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करता यावा, आहे का?
हां हां
आता ह्या चार गावात पंचक्रोशीतल्या लोकांना माहीत आहे, पण काय बाहेरचे लोक असतात, कॉन्टॅक्ट करता यावा, फोनवरती कॉन्टॅक्ट व्हावा, तर ह्यासाठी तुम्ही आधी तुमचा मोबाईल नंबर शेअर करा.
हां हां. माझा नंबर आहे 9765619595.
परत एकदा रिपीट करा.
9765619595.
हा मित्र हो, हे भेटणार डॉक्टर चंद्रकांत निकम. सध्या तुम्ही आता आसूमध्येच राहिलाय.
आसूमध्ये राहतो.
म्हणजे आसूमध्ये त्यांचं स्थायिक आता आहेत आणि तिथंच गोठा आहे त्यांचा. तर <clears throat> म्हणजे भेटायचं म्हटलं तरी तुम्ही आसूमध्ये भेटू शकता किंवा विजिट जवळ असले तर करू शकता.
हो, भेटू हो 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 नाही का, आता रवंद बिवंद करतोय बैल, अतिशय रुटीनमध्ये आलाय आता बैल.
बरं. आणि आता त्याचबरोबर मला सांगा, आता मग आता ही परिस्थिती झाली बरोबर, आता 15 दिवस तर बैल घरी आहे, तर अजून किती दिवस बैलाचा म्हणजे तुम्ही फेरा बी काढू शकत नाही असं वाटतं तुम्हाला?
हा. अजून मी एक 3 आठवडे तर मी बैलाला काही बाहेर काढणार नाही. फक्त आता मोकळा व्यायाम देणार, चालवणार, फिरवणार.
हां.
पण ते 3 आठवड्याच्या पुढंच मी त्याला फेरा द्यायचा प्रयत्न करीन. म्हणजे त्याची बॉडी कंडिशन हा फ्रेश वाटला पाहिजे.
म्हणजे तो फ्रेश वाटला पाहिजे. हं.
ज्यावेळेस तो माती उकरायला सुरुवात करेल, मस्ती घालायला सुरुवात करेल, त्यावेळेस मी त्याला फेरा देणार.
हं. हं.
तोपर्यंत मी त्याला फेरा द्यायचा प्रयत्नच करणार.
हां, म्हणजे असं वारंवार थोडं थोडं फेऱ्या देऊन मग मैदानात नेणार.
हा, मग मैदानात काढणार, तोपर्यंत मैदानात नाही काढणार.
तर आता हे म्हणजे हे रिकवर व्हायला बी अजून म्हणजे ती ताकद कमी झाली आज, म्हणजे त्याला नक्की तुमच्या मते 20 एक दिवस जाणारच.
हा, ताकद आज निम्माच निम्माच. हो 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 आज निम्माच बैल राहिलाय.
हं. हां.
हा, निम्माच झालाय, तब्येत एकदम निम्मीच राहिली आहे का आता. अशा पद्धतीने चांगला म्हणजे आम्ही पुसेगावच्या तयारीनेच आम्ही ते पवनीला नेला.
हं.
4 दिवस विश्रांती मिळेल, पाचव्या दिवशी आम्ही पुसेगावला पळवायचा ह्या हिशोबाने आम्ही तो पवनीला नेला. पण तो आमच्या नशिबातच पुसेगाव महाराजांची पळायचे नव्हतं.
पळायचं नव्हतं. हां.
महाराजांची कृपाच झाली म्हणायचं.
हां.
आणि त्याच्यातून तो बाहेर आला. पण पुढल्या वर्षी हा पुसेगावला अगदी 100% पाळणार.
आता समजा सेवागिरी महाराजांच्या मैदानाला तुम्हाला न्यायचं होतं त्यावेळेस तसं झालं तरी सेवागिरी महाराजांची तुम्ही म्हणताय कृपा म्हणून परत हा जागा, पण त्याच कृपेबरोबर तुमचं जे कार्य असेल किंवा तुमची अजून श्रद्धा असेल अजून अजून कुठे, हे नक्कीच सत्कारणे लागला असेल ना तुमच्या?
हा. माझे श्रद्धा असणार श्रद्धास्थान म्हणजे माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज व शंभू महादेव, मोठा महादेव, शिंगणापूरचा शिखर शिंगणापूरचा महादेव, ह्याच्यावर माझी पांडुरंगावर अतिशय भक्ती.
हां. हं. हां.
माझा पंढरीचा विटेवर उभा असणारा पांडुरंग, ह्याच्यावर असणारी अतिशय भक्ती ही माझ्या कामात.
हां. त्याचबरोबर तुम्ही 30 वर्षाचे कार्य केलं, प्रॅक्टिस करताय आणि ह्या प्रॅक्टिसमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं दुवा तुम्हाला मिळाला असतील, बरोबर आहे?
हो, दुवा मिळाला 100%. हो हो.
आणि त्या दुव्याचं सुद्धा आता म्हणजे तो दुवा आता कारणे आला का तुम्हाला असं?
कारणे आला माझ्या, तो कामी आला.
हं.
मी अजिबात कुठल्या पद्धतीची लोकांची फसवणूक हा माझ्याकडून केली जात नाही किंवा होत नाही. मी आवर्जून करत नाही. शेवटी माणूस आहे, कळत न कळत माझ्याकडून होत असेल, पण मी शक्यतो लोकांची फसवणूक करत
नाही, आता ह्या का, आता तुम्हाला मी लहानपणापासून बघतोय, बोलतोय, आपली मैत्री आहे आणि शिवाय माझ्या आता तुम्ही 3 गाया बी अशाच परिस्थिती म्हणजे बरेचसे <laughs> क्रिटिकल परिस्थितीतून तुम्ही वाचवल्यात.
हा. हा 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 हा.
हं? म्हणजे हा मला तर अनुभव आहे आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की अशा बऱ्याच जणांचे दुवा असतील तुम्हाला.
दुवे दुवे आहेत, दुवे हा म्हणजे कृपा आशीर्वाद असल्याशिवाय, भगवंताची कृपा असल्याशिवाय, सगळ्यांची साथ असल्याशिवाय, माझ्या त्याच्यामध्ये माझ्या घरच्यांची अतिशय, माझे मुलं आहेत, मला 2 मुली 1 मुलगा आणि मिसेस, इतकी साथ की अफलातून आज जर असेल ना तर माझ्या ह्या यशामध्ये अगदी 100% त्यांचा वाटा आहे.
हं. हां. हां. हं.
हो, त्यांचा वाटा आहे.
कुठल्याही घरच्या, आता तुम्ही जसं म्हणताय ते एकदम योग्यच आहे.
हां
प्रत्येक आता बैल मालक असेल किंवा शेतकरी असेल, कुठल्याही व्यवसायाचा प्रत्येकामध्ये घरच्यांचा वाटा हा जास्त असतो.
हां हां, 100% वाटा.
आपण जे करते पुरुष असतो ना, हे खरं नावाला असतो, पण खरा वाटा त्यांचा असतो.
हां हां. माझा मुलगा तो तर एकदम लहान आहे, पण अगदी स्वतः तो माझा मुलगा स्वतः सगळं दोन्ही बैलांचं, अजिबात दोन्ही बैल आमच्या मंडळीला मारत नाहीत, मुलांना मारत नाही.
हं.
माझा मुलगा लहान आहे, 9वीलाच आहे, पण सगळं बैलाचं करतो, औषध पाजण्यापासून खाया चारण्यापासून सगळं.
हं. बर.
हा माझा मुलगा वारकरी क्षेत्रामध्ये आहे, पण मला छंद असल्यामुळं तो सुद्धा मला साथ देतो.
हा, ते मग आकाश मी मृदुंग बघितला तुमचा.
हा हा, माझा मुलगा वारकरी क्षेत्रामध्ये कीर्तनकार आहे.
हं. बर.
हा, श्रीराम निकम म्हणून त्याचा यूट्यूब चॅनल आहे.
बर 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 बर.
हा.
म्हणजे तुमची पुढची पिढी तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये.
हो हो हो, आमच्या आजोबा पणजोबापासून आम्ही संप्रदाय घराणा आहे आमचा.
<laughs> हां.
हा, पंढरीची वारी, महिन्याची पंढरीची वारी, वर्षाची आळंदी पंढरीची वारी मी स्वतः करतो.
हं. मग तुमच्या गळ्यामध्ये माळा आहे आता?
गळ्यामध्ये माळ आहे माझ्या.
हां.
हा, आमच्या पूर्ण फॅमिली शाकाहारी आहे.
अच्छा.
हा, पूर्ण फॅमिली. माझ्या वडिलांचे संस्कार, आषाढी वारीला जाणं, आषाढी वारीला आषाढी पंगत घालणं, ही माझी आजोबांपासून असणारी परंपरा मी जपली आहे.
हां. होय ना.
हा हा, हे माझ्या फळाला आलंय आज.
हा, म्हणजे हे नक्कीच आज हा तुम्ही केलेलं सत्कार्य तुमच्या वडिलांनी, तुमच्या आजोबांनी, म्हणजे त्याचं कुठंतरी एक दुवा प्रत्येकाचे असतं, ते काम जे असतं ते सत्कारणे लागतं.
हा, मला हा हा मला ते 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 फळाला.
म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला अनुभव मिळाल्याच नक्कीच.
हा हा, मिळाल्या.
बरं, आता त्याचबरोबर आता जाता जाता आता हे तुम्ही सर्व एवढ्या केलं बाबा, ठीक आहे, ह्यातून निघालो, पण ज्यावेळेस अशी परिस्थिती येईल तर त्यावेळेस मानसिक स्थिती काय असते ते सांगा मला तुम्हाला.
नाही, मानसिक स्थिती अशी असते की आपण काय करतोय. मी तर मला मी ह्या ट्रीटमेंटमध्ये मी एक असं इंजेक्शन होतं की ते फक्त इंट्रामस्क्युलर दिलं जातं, पण माझ्या ह्या मानसिक परिस्थितीमधून मी त्याला डायरेक्ट सिरिंजमधून मी IV त्याला दिलं गेलं.
हां. हं. बर.
म्हणजे एवढी माझी मानसिक परिस्थिती ढासळली होती त्या पिरियडमध्ये.
हां हां.
मग ती रिस्क मी ती माझ्या लक्षात आली, पण ती मी रिस्क मी ती उचलली.
हां.
मग ह्या 15 दिवसात तुमचे तुमच्या कामावरती विजिटवरती ध्यान होतं का?
हां, नाही ना, नव्हतंच ना ध्यान माझंही. माझ्या मुलाप्रमाणे मी त्याला सांभाळलेला, त्यामुळं त्याच्या त्या गोष्टीकडं माझं लक्ष नव्हतं.
हां. हां.
माझं थोडंसं दुर्लक्ष झालं.
बर.
मी लोकांना थोडंसं टाळत टाळत राहिलो 15 दिवस.
हां.
हां, मला वेळ मिळेल तसं मी ते काम करत राहिलो.
हं.
हां, मी सेवा दिली, पण मला वेळ मिळेल तशी.
हां.
हां, लोकांना मी
पण त्याचबरोबर तुम्ही बाहेर विजिटला गेला तर तुमचं लक्ष म्हणजे इकडं मन.
माझं माझं लक्ष 100% लक्ष माझं इकडं असायचं, माझ्या बैलाकडे असायचं.
हां.
की बाबा आता बैल काय करत असेल, आता बैल कुठल्या कंडिशनमध्ये असेल, बसला असेल का उठला असेल, झोपला असेल का काय झालं असेल, इथपर्यंत माझं तिथं मी विजिटमध्ये जरी तास 2 तास मी जायचो, 2 तास 3 तास मी काम करायचो.
हं. हां.
मी सकाळी एक 3 तास 4 तास काम करतो आणि संध्याकाळी 1 तास 2 तास काम करतो. माझं काम मोठं आहे.
पण आता हे कंटिन्यू ज्यावेळेस काम करता करता अगोदर, पण आता ह्यामध्ये तुम्ही नक्कीच मला वाटतं गॅप घेऊन घरी 1-2 वेळा असं येऊन गेला असता ना?
हां. हो हो, अगदी जाता येता इथून ज्यावेळेस मी विजिटला जायचो यायचो त्यावेळेस मी जाता येता चक्कर मारून बैलापाशी 10 मिनटं थांबून त्याला वेळ देऊन बाबा नक्की काय माझी मी पल्स रेट घ्यायचो बैलाची, बाबा नक्की आता कुठली कंडिशन आहे त्याची, बाबा हार्टची काय परिस्थिती आहे, असं सगळं मी चेक करून मी जरा पुढं जायचो.
हं. हं. आता तुम्ही ते म्हणला पल्स रेट घेताय किंवा बघताय, आता ते मला बोलता बोलता ते माझ्या लक्षात आलं की आपण मानव आहे, आपण बोलू शकतोय, बरोबर आहे.
हां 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 हां.
डॉक्टर इथं दुखतंय किंवा की डॉक्टरांनी इथं लावलं तर पल्स रेट तुमचं काय आहे किंवा काय, ह्या ज्यावेळेस डॉक्टर विचारतात ते पेशंट सांगतो, बरोबर आहे.
हं, हं, हं. हां.
पण आता हे पेशंट तर न बोलणारच होतं.
हां, नाही माझा मला अनुभवच आहे ना, म्हणजे पल्स रेट म्हणजे हार्टचे पल्स रेट घेऊनच काम करायचं, हा मला अनुभव आहे.
हं. हां. हां.
म्हणजे मी जे शिकलोय हे टिपिकल प्रॅक्टिसमध्ये शिकलोय. म्हणजे माझ्या हार्टचे पल्स रेट घेणं हे मला पहिल्यापासून मला ते अवगत आहे, ते काय माझ्यासाठी नवीन नाही.
बरं, आता समजा तुमचं 28-30 वर्षाचं जे प्रॅक्टिस आहे, तर हे प्रॅक्टिस आता तुमच्या कामी आलं का?
हां. हो, आलं की, आलं की. तो अनुभव माझ्या कामी आला.
हं.
मला दिलेले मार्गदर्शन माझे जे अनुभवी डॉक्टर, सहकारी मित्र, पवार डॉक्टर असतील, अलबल डॉक्टर असतील, त्यांचं पण मार्गदर्शन माझ्या कामी आलं आणि ते मी अगदी योग्य पद्धतीने त्याचा मी माझ्या बैलासाठी वापर केला.
हं. हं. बरं, आज तुम्ही एक व्हेटरनरी डॉक्टर झाला आणि मग तुमचा बैल आज वाचलाय, तुम्ही एवढ्या प्रॅक्टिस केली, पण आज तुम्ही व्हेटरनरी डॉक्टर व्हावा म्हणजे किंवा होण्यासाठी कारणीभूत असला अशा माणसाचं कोण आहे आणि त्याचा तुम्ही आभार मानू शकता?
मी आमच्या गावातलेच आमचे फाळके डॉक्टर आहेत की त्यांच्या सहवासात गेलो आणि मी व्हेटरनरी डॉक्टर झालो.
हं. बर.
हां, अगदी त्यांचं सुद्धा आभार आहे की त्यांच्याच माध्यमातून मी आज व्हेटरनरी क्षेत्रामध्ये माझं वेल सेटेड आहे.
हां.
हां.
पण नक्कीच त्यांच्यामुळे तुम्ही व्हेटरनरी डॉक्टर झाला, पण आज ते अनुभव तुमच्या स्वतःच्या बैलासाठी कामी आला.
हो हो, स्वतःच्या बैलासाठी काम.
हं?
हो.
म्हणजे आज तुमचं एक पोटचा गोळा तुम्ही वाचवला,
हो, वाचवला वाचवला, त्याला मी जीवदानच दिलं. हो हो.
होय ना? बर. हां.
पायात जरी बसलं ना तरी पाय उचलणार, पण मैदानावर गेल्यावर त्याच्या अंगाची आगच होणार नसते.
हां. <coughs> होय का?
हा, मैदानात गेल्यावर अगदी आपली जवळचे जे सहकारी मित्र आहेत ते सुद्धा म्हणतात, हो नको गणाला नको धरायला, म्हणजे इथपर्यंत मैदानात गेल्यावर त्याच्या अंगाच्या आग.
बरं, आता प्रत्येकच बैलात तसं होतं, घरी असं शांत असतो, मैदानात कोणाला जवळ येऊन देत नाही, ते काय भानगड असते?
हा हा, ते म्हणजे एक बैलांमध्ये ते एक हे असतंय, करंटच असतो एक वेगळ्या पद्धतीचा.
हं. हं.
हा, त्यामुळं ते बैलाला मैदानात गेलं ना, आज गाडीत जर त्याला टाकायचं म्हणलं तर गाडीत अगदी तुम्ही कसली गाडी असू द्या, ज्यावेळेस आम्ही एक पहिली शर्यत आदतपणामध्ये आम्ही एक शर्यत केली आदतपणामध्ये, पक्षा म्हणून आम्ही ह्याला बैल टाकला होता आणि आम्ही एक ह्याचा आदतपणामध्ये एक आम्ही चांगल्या पद्धतीची एक शर्यत जिंकली.
हं. हं. हां. हां.
त्यावेळेस तो बैल छकडा घेऊन पिकअपमध्ये चढला होता.
होय ना?
हा, पिकअपमध्ये चढायला त्याला म्हणजे कोण हीच नाही.
हां. <laughs> हां.
हा, मग असा पूर्ण कुठं पिकअप असला ना मैदानात तर त्याच्यात जाऊनच चढणार, दिसला की पिकअपमध्ये जाऊन चढणार.
हां. दिसला की का? बर.
हो, म्हणजे ते इतकं हे आहे.
हां, हां. बरं. म्हणजे बैलाने ॲग्रेसिव्ह असणं गरजेचंच आहे.
हो, गरजेचं आहे. घरी शांत असू द्या, पण मैदानात गेल्यावर ॲग्रेसिव्ह असणं गरजेचं आहे.
हं.
हो,
मित्र, आता डॉक्टरांचा चिरंजीव श्रीराम आता आलाय शाळेतून. श्रीराम, आत्ता ज्यावेळेस आपला गणा आजारी होता तर गणाची आता डॉक्टर बोलले की तू काळजी, तू आणि ताई काळजी घेत होता तुम्ही सगळी, बरोबर आहे?
बरोबर.
तर त्यावेळेस काय जाणवत होतं तुला गणाविषयी?
गणाविषयी त्यावेळेस काही असं गणा जगल.
हं.
मंगळवारी गणाची फार डाऊन परिस्थिती झाली.
बर.
गणा असा जगल ही परी आमच्या डोक्यातच नव्हतं.
हं.
सकाळी अशी JCB बोलावंच लागत ह्याच परिस्थिती गणा मंगळवारी होता.
हं.
मग त्याच्यानंतर औषध ही झाल्यावर एक सकाळी परत खायला लागल्या, मग जरा मनाला आधार भेटला.
मग आता गणा तुम्हाला अगोदर बी मारत नाही, आता बी मारत नाही, पण मग त्यावेळेस कुठला रिस्पॉन्स देत होता का तुम्ही?
नाही.
आता जवळ केला, चोळला, काय झालं तर?
नाही, झोपूनच पार असा पडलेलाच.
म्हणजे झोपूनच होता ना? हां.
असा झोपून म्हणजे मान टाकूनच देत होता, मान बी उचलत
मन बी उचलत नव्हता. बरं. मग आता तुमची घरगुती चर्चा कशी व्हायची म्हणजे गणाविषयी? आता काय गणा जगल नाही जगल, काय औषधोपचार केला पाहिजे?
मी त्या गोष्टी म्हणजे अगदी शेअर करायचो मुलांना, मिसेसला, की आपला बैल कुठल्या कंडिशनमध्ये, आता काय होईल, आजची रात्र म्हणजे मंगळवारची रात्र म्हणा, शुक्रवारची रात्र म्हणा, ही आमच्यासाठी एक वायरीची रात्र म्हणून मी मुलांना, माझ्या मिसेसला, माझ्या मुलींना म्हणायचो की आपली आजची रात्र म्हणजे एक आपली वायरीची रात्र आहे.
हां. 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 बर.
आज जर गणाने दिवस उद्याचा बघितला तर आपण काय बी करू, प्रयत्न करू, पण त्याला जगवू, पण त्याने आजची रात्र काढली पाहिजे.
हां.
आम्ही 5 दिवस अगदी मुलं माझी असतील, मिसेस असेल, मी असेल, अगदी डोळ्याला डोळा सुद्धा नाही आमच्या लागला, त्यामुळे आम्ही झोपलो सुद्धा नाही, अशी परिस्थिती आमची होती.
होय का?
हो, लय बिकट परिस्थिती. मंगळवार ते शुक्रवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी आम्ही जरा थोडासा खाल्ल्यावरच आम्हाला थोडंसं ते बरं वाटलं तसं.
हं, हं.
हा.
आणि त्याला असं एकदम आता गोट्यामध्ये तुम्ही पॅकच करून ठेवला होता का?
हो हो, अगदी त्याला आयसीयू रूम असल्यासारखी अगदी पूर्ण कडनी.
म्हणजे ऊन वारा थंडी.
हा, हो, अजिबात थंडी हवी लागणे हा विषयच नाही.
हां, हां.
अतिशय काळजी.
होय.
हा, अगदी त्याला खाली गादी म्हणजे गादी तयार केल्यासारखे असं ही त्याला पाचट बिचट टाकून तट हे करून त्याला एकदम व्यवस्थित केलं. हो.
म्हणजे असा दररोज बसतो, पण आता आजार आहे आणि त्याला त्रास होऊ नये किंवा त्याला कुठं जखम होऊ नये झोपल्यानंतर वगैरे, तर म्हणून ते
हो, म्हणून हा झोपल्यानंतर काय जखमा होऊ नयेत म्हणून आम्ही त्याला ते त्या पद्धतीची गादी तयार केली.
हां, म्हणजे म्हणून पाष्टीची गादी तयार केली.
हा. हा, पाष्टीची गादी तयार केली. आणि आता हा, अधूनमधून तो आम्ही ती पाचट काढायचो, खाली लघवी झालेलं ते वल्ल सुकवायचो, ते पाचट वाळवायचो.
आणि मग ते बदलत होता आधीमधून. हं.
अशा पद्धतीनं त्याला आम्ही दक्षता घेतली.
दुसरी टाकायची परत.
हा, दुसरी टाकायची पाचट, अशी दक्षता घेतली.
हां, हां, हां.
म्हणजे त्याला काय गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही त्या सगळ्या गोष्टी केल्या.
बरं. आता निश्चित तुम्ही हे जे प्रयत्न केले, हे जीवापाड केले, पण जसं आपण तुम्ही म्हणला की आज पोटचा गोळा माझा होता तो मी पुन्हा सांगा, अशी आता एखाद्या दुश्मनावर बी वेळ येऊ नये आणि सर्वां कुणाला वेळ आले तर ह्यातून नक्कीच निभावून जावं.
हम्म. हम्म. येऊ नये, कधीच पुन्हा येऊ नये. हा, अगदी त्यासाठी आपण
तुमचा अनुभव आहे तो आज नक्कीच एखाद्याच्या कामी येईल.
कामी कामी आपण लावणार.
म्हणजे तुम्ही हा शेअर केलेला बी अनुभव आणि तुमचे 30 वर्षाचा प्रॅक्टिसचा अनुभव, हं?
हा. हा.
बरोबर, हा नक्कीच कोणाच्या ना कोणाच्या उपयोगी यावा.
हा.
आणि तुम्ही जी आता माहिती आपली सहज बोलता बोलता विषय निघाला म्हणून हे तुमच्याकडून सगळी माहिती मी काढली, बरोबर.
हो हो हो.
तर ही इतरांना तर माहिती जावीच आणि तुमची मुलाखत बी उपयोगी यावी हीच माझ्याकडून सदेश.
हा.
आणि तुमचा गणा लवकरात लवकर आम्हाला मैदानात पळताना दिसावा.
अगदी 100% एक महिन्याने मैदानात तो दिसेल.
हां, मैदानात दिसावा ही एक तुम्हाला शुभेच्छा देतो.
हा,
आणि त्यानंतर आता आपण इथं थांबलं तर चालेल.
चालतंय का?
ओके, इथं थांबूया. धन्यवाद डॉक्टर साहेब.